बघा, एका अंकगणितीय श्रेणीतील तिसरी व पाचवी संख्या अनुक्रमे 6 व 10 असल्यास पहिल्या 5 संख्यांची बेरीज किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. इथं संख्या मालिका म्हणजे संख्या आणि त्या संख्या म्हणजे पहिली अर्थात दुसरी, तिसरी, चौथी आणि संख्या पाचवी. गणित म्हणते एका अंकगणितीय श्रेणीतील तिसरी आणि पाचवी संख्या म्हणजे ही तिसरी आणि ही पाचवी संख्या अनुक्रमे 6 आणि 10 आहेत. या दोन संख्यांतील जर गॅपचा विचार केला तर 4 हा गॅप येतो, लक्षात घ्या. मात्र 6 नंतर 2 संख्या याला भागीला 2 करा म्हणजे प्रति 2 संख्यांमधील गॅप 2 आम्हाला सापडतो. याचा अर्थ 2चा गॅप म्हणजे 6 मध्ये 2ची भरती करा, 6 2 8 ही चौथी. इकडं रिव्हर्स या, रिव्हर्स गिअर टाका, ही असणार 4 तर ही असणार संख्या 2. प्रत्येक 2 संख्यांमध्ये इथं 2चा हा फरक आम्हाला आढळतो, म्हणून त्या 5 संख्यांची बेरीज किती? तर उत्तर तुमच्या प्रश्नाचा असं लेकरांनो की 2 4 6 6 12, 12 8 20 10 30 हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल. खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश हवं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.